जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मोजे वाकेश्वर, तालुका खटाव, जिल्हा सातारा येथे माननीय श्री अरुण महादेव फडतरे वाकेश्वर यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडतंय. मित्रांनो, आजच्या या मोजे वाकेश्वर मैदानामध्ये आपल्या सर्वांच्या लाडक्या सप्त हिंद केसरी विठ्ठल नाना बुतकर यांचा नाग्या देखील आला होता. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांचा लाडका विठ्ठल नाना बुतकर यांचा नाग्या नक्की कोणत्या गटाला पाहायला व गट पास झाला की नाही ते. तर मित्रांनो, आजच्या या मोजे वाकेश्वर मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांचा नाग्या व बादल गट क्रमांक 34मध्ये पाहिले. मित्रांनो, या गट क्रमांक 34मध्ये दोन गाड्यांमध्ये अतितटीची लढत पाहायला मिळाली. मित्रांनो, तास क्रमांक 3मध्ये पाहिलेल्या गाडीमध्ये व तास क्रमांक 4मध्ये पाहिलेल्या गाड्यांमध्ये जबरदस्त अशी लढत झाली आणि मित्रांनो, दोन्ही गाड्या सामनामध्ये उतरल्या आहेत. तर मित्रांनो, या गट क्रमांक 34मध्ये आपल्या सर्वांच्या लाडक्या विठ्ठल नाना बुतकर यांच्या नाग्याची व बादलची गाडी देखील सेमीसाठी पात्र झाली आहे. तर मित्रांनो, सेमीसाठी आपल्या सर्वांच्या लाडक्या विठ्ठल नाना बुतकर यांच्या नाग्याला खूप साऱ्या शुभेच्छा. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.